शंभर शिष्य तयार करू शकतात पण शंभर शिष्य मिळून एक उस्ताद तयार करू शकत नाही महाराष्ट्राचे जानते राजे माननीय शरद पवार साहेब अस निवडिकेच्यासाठी आपल्या सगळ्यांचे लोक लोकांचे उमेदवार सुप्रिया सुळे डॉक्टर अहमद कोले रवींद्र धरंगेकर या से विविध भाषांचे सगळे नेते आणि उन्हामध्ये गेले दोन तास आपण या ठिकाणी थांबलात तर आपण सगळे बंद भरली आजचा दिवस हा निवडणुकीच्यासाठी उमेदवारांचा अर्ज भरण्याचा दिवस आहे आणि अर्ज भरायला तुम्ही इतक्या उत्साहाने या ठिकाणी आलात तर अर्ज भरल्याच्या नंतर मतदारसंघामध्ये तुम्ही किती जोमानं काम करणार आहात याचं दर्शन आज तुमच्या उपस्थितीने या ठिकाणी सगळ्यांना झालं अनेक तास या ठिकाणी तुम्ही आहात आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये अनेकदा तुमच्याशी संपर्क साधायची संधी आम्हाला सगळ्यांना वेळ त्यामुळे मी काही अधिक वेळ घेणार नाही आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी गेली दहा वर्ष या देशातल्या जनतेची फसवणूक केली महागाई असो वेकाजी असो शेतकऱ्याचे से प्रश्न असोत महिलांच्यावरचे अत्याचार असोत अनेक गोष्टी आणि यासंबंधी दिलेली आश्वासनं आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये जमीन आश्वानाचा फरक आहे दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो साधी गोष्ट आहे पेट्रोलच्या किमती मोदी साहेब दोन हजार चौदाला सत्तेत आले दोन हजार चौदाला डॉक्टर मनमोहन सिंग किंवा मी आणि आमच्या सरकारांनी देशाची सत्ता सोडली त्यावेळेला खेळचा भाव एकाहत्तर रुपये मीटर होतं मोदींनी आश्वासन दिलं काय आश्वासन दिलं पन्नास दिवसामध्ये मी खेळांच्या किमती कमी होतो हे आश्वासन दिलं कधी दोन हजार चौदामध्ये आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले पन्नास टक्के दर कमी होता त्यावेळेला आजचा दर एकशे सहा रुपये लिटर झाला म्हणजे आश्वासन एकाहत्तर पन्नास टक्के आणि वस्तुस्थिती एकशे सहा लिटर अखिव्हा होते घरगुती गॅस मोदींनी सांगितलं की गॅसचा दर चारशे दहा रुपये एका सिलेंडरला आहे तो मी कमी करणार आज काय दिसत आहे चारशे दहा नाही तर एक हजार एकशे सात झाला म्हणजे चारशे दहा वर्ण एक हजारावर गेला मोदींनी तिसरं आश्वासन दिलं की तरुण मुलांना मी रोजगार देणार आणि त्यासाठी माझा जो निर्णय आहे तो दरवर्षी दोन कोटी मुलांना मी नोकऱ्या देणार दहा वर्षामध्ये नोकऱ्या कमी झाल्या आज हिंदुस्थानामध्ये जी तरुण मुलं आहेत त्याच्यातल्या शहाऐंशी टक्के मुलं ही बेकार आहेत त्यांना नोकरी मिळत नाही अशा अनेक गोष्टी सांगता येतील याचा अर्थ हा की शब्द द्यायचा आश्वासनं द्यायची आणि कृती उंची करायची ही जर नीती मोदींची असेल तर त्यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही हा निकाल आपल्याला घ्यावा लागेल सत्तेचा उन्मास काय असतो तो या राज्यकर्त्यांनी दाखवला आणि त्याची उदाहरणं त्याची झाली झारकर म्हणून राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे मोदींच्या टीका केली आज आदिवासी मुख्यमंत्र्याला धारकरच्या तुरुंगात टाकले गेले सहा महिने मुख्यमंत्री जेलमध्ये Geçen yıl adını diye, ki sen usta onu diye, adın kezir, adın usta bir felsefe, siyasetçi, hastalıksan diye, yoksa ne sürdüğünü sildi, versesi zorlanmıyor. Geçen yıl kevende usta bir kedi diye, ad adın kezir ha, kimin adını diye, पश्चिम बंगालच्या चेंग मुख्यमंत्री ममता बॅनर्जी त्यांनी विरोध केला त्यांचे तीन मंत्री आणि आमदार आज तुरुंगामध्ये आहेत सत्ता असते ती लोकांच्या भयासाठी असते लोकशाही जगवण्याच्यासाठी असते आणि लोकशाही उद्ध्वस्त करण्याचं काम आज या ठिकाणी होत असेल तर तुमची माझी जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा आणि त्यांच्या विचाराचा सव्वा टक्के फराभ करणं हेच काम विद्यासाठी करायचं आणि त्याच्यासाठी आपण तयार राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो माझे दोन शब्द होतो एक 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 गोष्ट जाहीर करायची एक लहानशी गोष्ट अत्यंत महत्वाची जाहीर करायची आहे या ठिकाणी अजित दरेकर साहेब हे आभार मानतील या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवा संघटना नावाची संघटना आहे अखिल भारतीय वीज युवक संध्या त्याचे प्रमुख प्राध्यापक भाव धोंडे आज दोंडे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी आघाडीला पूर्ण ताकदीनं त्यांच्या अंतर्धा या ठिकाणी आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले आपले नेते देशाचे नेते आदरणीय पवार साहेब तिन्ही पक्षाचे उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे अमोल भाऊ कोले रवीजी गंगेकर व्यासपीठावर उपस्थित आले सर्व महाविकास आघाडी व इंडिया फ्रंटचे सर्व पदाधिकारी अध्यक्ष व सर्व कार्यकर्ते बंधू बग